एक काळ असा होता, उत्तर असो की दक्षिण, सारा प्रदेश मराठी घोड्यांच्या टापाखाली होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं बीज रोवलं आणि ते बीज भारतभरात पसरवलं ते अनेक धुरंधरांनी, आणि त्यात होते यशवंतराव होळकर. त्यांनी उत्तरेत मराठी सत्ता पोहोचवली. याच घराण्यातल्या होत्या त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. यशवंतराव होळकरांच्या नंतर अहिल्याबाई होळकरांनी इंदूरचं साम्राज्य सांभाळलं, वाढवलं. पण आज हेच होळकर घराणं कुठे आहे? हा फोटो तुम्ही पहा, यांचं नाव आहे यशवंतराव होळकर. पण यशवंतरावांचं दिसणं एखाद्या परदेशी आणि युरोपियन माणसासारखं आहे. मागे जेव्हा ते जेजुरीला अहिल्याबाई होळकरांच्या स्मारकाच्या अनावरणाला आले होते तेव्हा त्यांना पाहण्यासाठी लोकांनी खूप गर्दी केली होती. होळकरांचे वंशज अर्धे अमेरिकन आहेत तर अर्धे युरोपियन आहेत तर अर्धे महाराष्ट्रीयन आहेत, असं का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे समजेल. होळकर घराणं, या घराण्याने उत्तरेकडे राज्यविस्तार करून मध्य प्रदेशात स्वतंत्र संस्थान स्थापन केलं होतं. असं असलं तरी होळकर घराण्याचे थेट वंशज आजही इंदूर, महेश्वर व्यतिरिक्त महाराष्ट्रातही काही भागामध्ये आढळतात. याच होळकर घराण्याची वंशावळ तुम्हाला समजून घ्यावी लागेल, ते थोडक्यात सांगते. होळकर घराण्याचे मूळ पुरुष म्हणजे हिंगोजी. त्यांना खंडोजी आणि जीवाजी अशी दोन मुलं. खंडोजीला वतन देण्यात आलं. खंडचा विवाह हा अहिल्याबाई होळकरांशी झाला. त्यांना मालेराव हा मुलगा तर मुक्ताबाई ही मुलगी झाली. खंडेरावांनंतर मालेराव होळकरांना गादीवर बसवलं, पण दहाच महिन्यात त्यांना त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर राज्यकारभार अहिल्याबाईंनी स्वतःच्या हातात घेतला. त्याचवेळी अहिल्याबाईंनी मल्हाररावांचा मानसपुत्र आणि खंडेराव यांचे मोठे भाऊ तुकोजीराव होळकरांना सेनापती म्हणून नेमलं आणि होळकरशाहीत दुसरी राज्यव्यवस्था सुरू झाली. तुकोजीरावांना काशीराव आणि मल्हारराव दुसरे हे दोन औरस पुत्र होते, तर यशवंतराव आणि विठोजी असे यमुनाबाई या दासीपासून झालेले पुत्र होते. तुकोजीरावांच्या निधनानंतर पेशव्यांनी मल्हाररावांना सुभेदारीची वस्त्र दिली, पण त्यांचाही नंतर खून झाला. त्यांच्यानंतर त्यांचे बंधू यशवंतराव होळकर हे गादीवरती आले, पण ते बंधूंच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी पुणे सोडून उत्तरेत गेले आणि आता आपला पुतण्या खंडेराव मल्हारराव होळकरांचे दुसरे पुत्र होते, त्यांच्या नावाने कारभार त्यांनी सुरू केला. या यशवंतरावांची एकापेक्षा जास्त लग्न झालेली. त्यांना मल्हारराव तिसरा हा मुलगा झाला, तर मार्तंडराव, हरिराव, खंडेराव आणि तुकोजीराव दुसरे हे दत्तक पुत्र त्यांचे होते. मल्हारराव होळकरांच्या नावे तुळसाबाई होळकर या कारभार पाहत होत्या, पण त्यांचाही राजकीय षडयंत्रात खून झाला. मग तिसरे मल्हारराव होळकर कारभार पाहू लागले. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर हरिराव आणि खंडेराव त्यांच्याही नंतर तुकोजीराव होळकर दुसरे गादीवरती आले आणि त्यांच्यानंतर शिवाजीराव होळकर गादीवरती आले आणि मग त्यांच्यानंतर तुकोजीराव होळकर तिसरे गादीवरती आले. यांनी मूळच्या युरोपच्या असणाऱ्या नॅन्सी अँन मिलर यांच्याशी लग्न केलं आणि त्यांना शर्मिष्ठा देवी होळकर असं बनवलं. तुकोजीराव हे तापट स्वभावाचे होते. त्याकाळी भवनशी संस्थानिकांचं आयुष्य जसं सुखसोयीमध्ये चाललं होतं तशी छान शोकी तुकोजीरावांच्याही जीवनात होती. पण सत्ता उपभोगणं काय त्यांच्या नशिबात नव्हतं. देशभर गाजलेल्या एका खून प्रकरणामुळं त्यांना आपल्या राजगादीचा त्याग करावा लागला होता. मग यशवंतराव दुसरे हे गादीवरती आले. सतराव्या वर्षीच त्यांचा राज्याभिषेक झाला होता.
त्यांच्याच कारकिर्दीमध्ये संस्थानं विलीन झाली आणि त्यामुळं ते शेवटचे राजा ठरले. सलग दोनशे सतरा वर्ष इंदूरमध्ये होळकर घराण्याची सत्ता होती. राजेशाही थाट श्रीमंतीमध्ये वाढलेल्या यशवंतरावांना चंगळवादी आयुष्य जगायला आवडत होतं. त्यांची सवयही त्यांना होती. त्यांचं राहणीमान आणि त्यांचं पर्सनल आयुष्य पाहिल्यास ते सर्वात स्टायलिश राजा होते असं दिसतं. त्यांच्याकडे विमानांचा ताफा होता. त्यांनी दोन ते तीन लग्नही केली होती. पहिली पत्नी संयोगिता. खरं तर यशवंतराव होळकर आणि संयोगिताबाई होळकर इंदोरच्या सर्वात स्टायलिश आणि ग्लॅमरस जोडपं म्हणून ओळखलं जात होतं. दोघांनी इंग्लंडमध्ये एकत्र शिक्षण घेतलं आणि लग्नानंतर फ्रान्समध्ये ते हनीमूनसाठी गेले होते. तेव्हाचे त्यांचे अनेक फोटोज, पोर्ट्रेट आजही अनेकांना कॉम्प्लेक्स देऊ शकतात. दोघांनी जगभर प्रवास केला. हे कपल फॅशन बाबतही फार पुढे होतं. संयोगिता देवी त्या काळी फॅशन आयकॉन मानल्या जायच्या. त्या दोघांना उषा राजे या कन्या झाल्या. महाराज यशवंतराव होळकरांनी दुसरं लग्न केलं ते अमेरिकन युफामिना वॅट क्रेन यांच्याशी. त्यांच्या पोटी जन्मलेल्या रिचर्ड उर्फ शिवाजीराव होळकर हे जन्मले. त्यामुळे होळकर वंशाशी अमेरिकन संबंध आला. त्यामुळे रिचर्ड होळकरांचं बालपण तिथंच गेलं. भारतीय नसल्यामुळे त्यांना राजगादीवरती बसण्याचा मान मिळाला नाही. असं म्हणतात रिचर्ड यांची आजी आणि महाराणी सीतादेवी एक अमेरिकन महिला होत्या. त्यामुळे त्यांच्या वंशात परदेशी वारसा जोडला गेला आणि यामुळं एक फॉरेनर महिलेच्या पोटी जन्मलेलं मूल कधीही भारत देशासोबत प्रामाणिक राहू शकत नाही असं म्हणत जवाहरलाल नेहरूंनी रिचर्ड होळकरांना होळकरांचा उत्तराधिकारी म्हणून स्वीकारण्यास नकार दिला होता. असो, रिचर्ड होळकरांना गादीवर बसण्याचा मान मिळाला नाही म्हणून अखेर त्यांच्या बहीण ज्या आहेत उषा राजेंना होळकरांच्या राजगादीवरती बसण्याचा मान मिळाला. याच उषा राजेंचा उद्योजक सतीश मल्होत्रा यांच्याशी विवाह झाला आणि आता त्या मुंबईमध्ये असतात, पण इंदूरच्या नाममात्र महाराणी त्या म्हटल्या जातात. तर शिवाजीराव उर्फ रिचर्ड होळकर हे सध्या महेश्वर इथल्या होळकरांच्या पारंपरिक अहिल्या किल्ल्यामध्ये राहतात. त्यांची पत्नी शालिनी देवी उर्फ शैली रिचर्ड हे फ्रेंच वंशाच्याच आहेत. राजघराण्यातील प्रसिद्ध जोड्यांपैकी ती एक जोडी. शैली रिचर्ड यांनी महेश्वरच्या स्थानिक स्त्रियांना रोजगार मिळवून देण्यासाठी त्यांनी काही कापड उद्योग सुरू केले, कलाकुसर उद्योग सुरू केलेले आहेत. रिचर्ड होळकरांना दोन मुलं आहेत, सबरीना उर्फ संयोगिता राजे आणि तिसरे यशवंत राजे होळकर म्हणजे हे प्रिन्स. ते होळकर घराण्यातील सोळावे वंशज आहेत. त्यांच्या आई आणि आजी दोघेही ब्रिटिश, त्यामुळे यशवंतरावाचं दिसणं एखाद्या परदेशी माणसासारखं आहे. आणि म्हणूनच जेव्हा ते जेजुरीला आलेले तेव्हा त्यांना पाहण्यासाठी लोकांनी खूप गर्दी केली होती. याच यशवंतराव होळकरांचं लग्न दोन हजार पंधरा मध्ये मुंबईतल्या उद्योगपती विजय कृष्ण गोदरेज यांची मुलगी नायरिका सोबत झालं होतं. या लग्नाची खास गोष्ट म्हणजे या लग्नाचे मंत्र हे इंग्रजीमध्ये म्हटले गेले होते. तेव्हा या लग्नाची खूप चर्चा झाली होती. एकोणीसशे पस्तीस सालच्या विंटेज कारमधनं या लग्नाची वरात निघाली होती. दोन हजार सहा मध्ये यशवंतची बहीण सबरीनाचं लग्न देखील इथंच झालेलं. हेच होळकर घराणं राजकीय सत्तेपासून दूर असलं तरी अहिल्यादेवी होळकरांचे वारस म्हणून सामाजिक कार्यातनं त्यांची ती ओळख टिकून आहे. आता होळकर घराण्याचे वंशज म्हणून जे आपल्याला बातम्यांमध्ये आपण ज्यांना पाहतो ते भूषण सिंहराजे होळकर कोण आहेत तेही सांगते.
तर सुभेदार malharrao Holkar यांचे काका जिवाजी होळकरांना जानोजी आणि बाबाजी अशी दोन मुलं होती, म्हणजे मल्हाररावांची चुलत बंधू. पुढे हे कुटुंब विस्तारत गेलं. त्यातली आठवी पिढी म्हणजे गजेंद्रसिंह होळकर यांची भूषणसिंह राजे आणि शिवेंद्रसिंह राजे अशी दोन मुलं. थोडक्यात भूषणसिंह राजे हे सुभेदार malharrao होळकरांचे काका असलेले जिवाजी होळकरांची पिढी आहे. भाजपचे नेते राम शिंदे यांना होळकर घराण्याचं वंशज का म्हटलं जातं? तर माणकोजी शिंदेच्या घराण्यातले थेट वंशज राम शिंदे म्हणजे अहिल्याबाई होळकरांच्या माहेरच्या बाजूचे वंशज असं म्हणावं लागेल. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी, ऐतिहासिक विषयांसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.